नमस्कार, आज 31 मार्च आणि आज आपण बघूया दुपारचे अपडेट. मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे, त्यासोबतच काही जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाची देखील शक्यता आहे. या संदर्भाची माहिती. तसं तर आपण दुपारचे अपडेट कायम देत नाही, परंतु सध्या पिकांची काढणी चालू आहे आणि अशा वेळेस शेतकऱ्यांना जर दुपारची अपडेट मिळाली तर नक्कीच त्या ठिकाणी शेतकरी बांधवांना आपला शेतमाल झाकण्यासाठी मदत होते. आपण मागील अनेक वर्षापासून शेतकरी बांधवांना व्हॉट्सअपच्या माध्यमातून अशा प्रकारची माहिती देत होतो की उन्हाळ्यामध्ये जेव्हा पाऊस होतो त्यावेळेस पिकं काढणीला असतात आणि अशा वेळेस दुपारचे अपडेट दिल्यानंतर त्या ठिकाणी ती तयारी देखील करत असतात. तर आता सध्याचा आपला प्लॅटफॉर्म नवीन आहे, त्यावर आपण बघूया की शेतकऱ्यांना देखील या ठिकाणी नक्कीच त्या ठिकाणी फायदा होईल, महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्ह्यातील शेतकऱ्यांना. तर आजची 31 तारखेची जर आपण बघितलं इशारे कसे कसे आहेत, तर अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या ठिकाणी विजांसहित मेघगर्जना होऊन 30 ते 40 किलोमीटर प्रतितास वादळी वारे वाहण्याचा येलो अलर्ट या ठिकाणी देण्यात आलेला आहे. त्यासोबतच यवतमाळ आणि वर्धा या दोन्ही जिल्ह्यांना विजांसहित मेघगर्जना होण्याचा येलो अलर्ट आहे आणि या जवळपास संपूर्ण या विदर्भातील जिल्ह्यांना जो अलर्ट आलेला आहे या जिल्ह्यांना जास्तीत जास्त अशी शक्यता आहे की या ठिकाणी विजा आणि मेघगर्जना होण्याचा आणि ज्या जिल्ह्यांना वादळी पावसाचा अंदाज आहे त्या ठिकाणी देखील जास्तीत जास्त शक्यता राहील. त्यानंतर नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सातारा, बीड, अहमदनगर आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांना देखील विजांसहित मेघगर्जना होऊन जवळपास या ठिकाणी देखील 30 ते 40 किलोमीटर प्रति तास वादळी वारे वाहण्याचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. यासोबतच सांगली, कोल्हापूर, पुणे, जालना, परभणी, हिंगोली आणि जळगाव या ठिकाणी देखील हलका गडगडाट होण्याचा अंदाज या ठिकाणी देण्यात आलेला आहे. त्यानंतर आपण आता सध्याची परिस्थिती बघितली आणि आपला देखील काही अंदाज दुपारचा जर बघितला कोणत्या जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे, तर जवळपास विदर्भातील बहुतांश ठिकाणी ढगाळलेलं वातावरण आहे. छत्रपती संभाजीनगरचे देखील काहीसं खुलताबादपासून सिल्लोडवरती छत्रपती संभाजीनगरपासून चांगल्यापैकी ढग आहेत. जळगावचे देखील दक्षिण विभाग, पुणे, नाशिकचा देखील पूर्वेकडील विभाग, त्यासोबतच जो घाटाचा एरिया आहे या ठिकाणी देखील चांगल्यापैकी ढगाळलेलं वातावरण आहे आणि याच ठिकाणी जे आहे तर पावसाची शक्यता आहे. खास करून जास्तीचा जो जोरदार पाऊस असेल आपण त्याचा अंदाज बघूया. तर बीड, त्यानंतर लातूर, नांदेड, हिंगोली, यवतमाळचा देखील पश्चिमेकडील विभाग आणि परभणी, त्यासोबत जालन्याचा देखील पूर्वेकडील विभाग या ठिकाणी जे असेल तर आज जवळपास दुपारनंतर जोरदार मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. माझा तर एक अंदाज आहे बऱ्याच ठिकाणी या ठिकाणी जोरदार पावसाच्या नोंदी देखील काही ठिकाणी होण्याचा अंदाज आहे. त्यामुळे या ठिकाणी शेतकऱ्यांनी थोडंसं सतर्क राहणं गरजेचं आहे. या पाठोपाठ जर बघितलं आपण विदर्भामध्ये देखील पावसाचा अंदाज आहे. आपण सकाळी देखील या संदर्भात अंदाज दिलेला आहे अमरावतीपर्यंत आणि जालन्याचे देखील उत्तर विभागापर्यंत दिलेला आहे. त्यासोबत पुणे आणि अहमदनगर, त्यासोबत छत्रपती संभाजी आणि बाकी जिल्ह्याला देखील अंदाज दिलेला आहे. त्याप्रमाणे या ठिकाणी देखील पाऊस होणार आहे. सध्या या ठिकाणी देखील ढग आहेत. आता बाकी उत्तरेकडे सकाळचा आपला अंदाज नव्हता, परंतु या ठिकाणी देखील काहीसे पावसाचे ढग जमा होत आहेत. अहमदनगरचा घाटाचा पश्चिमेकडील विभाग, त्यासोबत छत्रपती संभाजीनगरचा उत्तरेकडील विभाग आणि जळगाव दक्षिण या ठिकाणी देखील मेघगर्जना होऊन पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनी जो आता दुपारचे अपडेट जे आलेले आहे त्यानुसार आपलं पीक झाकण्यासाठी तयारी करावी. परंतु हे जे उत्तरेकडचे विभाग आहेत या ठिकाणी सार्वत्रिक पावसाची या ठिकाणी शक्यता नाही. सध्यासाठी इथंच थांबतो. जय महाराष्ट्र.